साईज बघा, जबरदस्त साईज आहे.
त्यामुळे कसा वाटतो?
बघा, बांगडे वगैरे आहेत ना, परफेक्ट शिजलेत. चला. काट्या आहेत ना या गॅलवरती लावलेल्या.
अजून तशाच्या तशाच आहेत.
कोपरे.
कुठले?
बरोबर. आणि आज आहे ना मित्रांनो, आपल्याला टेंट वगैरे लावायचं नाही, कारण टेंटचा थोडाफार काम निघालाय, त्याच्यामुळे टेंट आपण घेऊन आलो सोबत. आणि आपल्यासोबत आहे ना बघा, बऱ्याच टायमानंतर कैलास असणार आहे. पडतोय आणि आपल्याला ते राहायची जागा आहे, त्या गुफेमध्ये आज आपण राहून नाईट कॅम्पिंग करणार आहोत, फुल नाईट कॅम्पिंग. नाही कैलास?
हो.
मजा येणार आहे. तर बघूया, ह्याच वालेला आहे ना वरती जाऊ आपण. बनवण्यासाठी आहे ना आपल्याला काहीतरी जुगाड करायला लागेल, कारण बनवण्यासाठी आपण काय नाही आणलाय. अचानक प्लॅन झाला, अचानक प्लॅनमध्ये आपण निघालोय. तर बघूयात काय मजा येते. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. तर चला पटापट आहे ना, आपल्याला संध्याकाळच्या टायमाला खेकडे पकडायचे आहेत, तर खेकडे पकडायला जाऊया पटापट.
आज आपण इकडे जंगलातले खेकडे आहेत ना ते पकडणार आहोत. बघूया भेटतात काय चिंबोरे किंवा खेकडे जे आपण दगडावरती दगड घासून पकडले मागच्या टायमाला उन्हाळ्याच्या टायमात, तेच खेकडे आज आपण पकडणार आहोत. तर बघूया भेटत काय. वरती जाऊ, अजून भरपूर चालायला लागेल इथून. भेटले तर लय बरं वाटेल, कारण संध्याकाळी आपल्याला बनवायला काय नाही आहे. पाण्याचा आवाज यायला लागला आता. येतोय आवाज? ह्या साईडला भरपूर असतात माकडे वरती. माकडं वरती. पोचलो आपण खेकडे भेटण्याच्या जागी. एक पकडूया, कारण भरपूर जंगलामध्ये आलोय आतमध्ये. आणि संध्याकाळचे 5:30 वाजलेत आणि इकडे माकडांचा आवाज बघा. बघा तिकडे बसलाय वरती. आणि असले आहेत ना आपल्याला भाटूरला घ्यायचे आहेत. म्हणजे ह्या आपण म्हणजे मे महिन्यामध्ये किंवा मार्च महिन्यामध्ये असे आपण दगडावरती दगड घासून पकडतो, त्याच खेकडे पकडायला आज आलोय आपण. उपटलेलंच बऱ्याच लोकांनी. ते एक भाटुरली हाय निघायसारखी आहे बघा, निघाली ही बघा. ओके. आणि आता पण चांगले लागतात, त्यांच्या आंगडे आहेत ना चांगले लागतात ह्या टायमाला. तर बघूया आपल्याला दोन भेटलात. कैलास बघतो तिकडे वरती. माकडे बघा वरती भरपूर आहेत. त्याच्यामध्ये चिंबोरी असेल ना कैलास?
चिंबोरे भरपूर मोठे असेल त्याच्यात.
आतमध्ये बिल भरता गेला. हे बघा एक भेटली, मस्त साईजची भेटली ना कैलास?
मस्त साईजची भेटली.
हा हा, मस्त मोठी साईज आहे रे. चला भेटले पाहिजे तेवढे आपल्याला. कालोखायला आला म्हणजे 6:30 वाजून गेले असतील आणि उतरायला थोडाफार टाइम लागेल. चला जाऊया.
चावल कुठे गायबच केला नाही. हे बघा, आतमध्ये जागा तुम्ही बघू शकता, एकदम भारी जागा आहे. म्हणजे आपण उन्हाळ्यामध्ये ह्याच्यामध्ये कॅम्पिंग केलेली, फुल night camping. तर ह्याच जागी आपण राहिलेलो रात्रभर आणि सकाळपर्यंत त्याच जागी आपण पुन्हा आलोय. म्हणजे जागा तर एकदम भारी वाटते, म्हणजे पाऊस वगैरे पडला ना तरी कसली भीती नाही ना जायला, भारी जागा वाटते.
हो.
आणि इकडे मस्त पाणी वगैरे होतंय, त्याच्यामुळे आपल्याला टेन्शन नाही पाण्याचं वगैरे. तर बघूया काय मजा येते आज. पटापट आहे ना, आपण चूल वगैरे पेटवून घेऊ. संध्याकाळचा टाइम झालाय, मजा येणार आहे आज.
चिंबोरी होती भरपूर मोठी.
चिंबोरी आहे.
हो.
हा बघा इकडे मित्रांनो चिंबोरी आहे इथे आतमध्ये.
इथं गेली, इथं बघायचं.
इथं गेली ना, रात्री भेटल. म्हणजे जिथे आपण कॅम्पिंग केले ना तिकडे इकडे चिंबोरी पण आहे. रात्री जर निघाले तर पकडू आपण तिला. हे ना
हो.
साईज बघा, जबरदस्त साईज आहे. गेली बघू नेक्स्ट टाइम. हा परत ट्राय करू आपण. इकडे आहे ना मस्त आपण कपडा हातरू आतमध्ये आपल्याला झोपण्यासाठी. परफेक्ट जागा आहे, एकदम परफेक्ट. म्हणजे आपण दोघं जण आरामात झोपू शकतो याच्यामध्ये, नाही कैलास?
हो.
दोघांना आहे ना आतमध्ये एकदम परफेक्ट जागा जमले, एकदम भारी नाही कैलास?
हो.
मस्त वाटतंय ना याच्यात?
मस्त वाटतंय.
काहीच टेन्शन नाही, कारण जागाच तशी आहे.
पूर्ण कातल आहे, मी पहिल्यांदा बघितलं इकडे हा कातल.
पूर्ण कातल आहे, मस्त वाटतंय ना,
हो, मस्त वाटतंय हा.
जबरदस्त.
अजिबात पाऊस नाही येणार. आणि आम्ही आमच्या इकडं साग बोलतो आमच्या भाषेत. सागीचे पानं पण दिसत इथे.
हो, सागीची पानं पण आगल आहेत, त्याच्यामुळे आपल्याला पावसाचं वगैरे काहीच टेन्शन नाही.
हम्म. काहीच नाही टेन्शन.
आणि आणि आतमध्ये आहे ना, तुम्ही जागा बघू शकता, एक नंबर जागा आहे. कारण मागच्या टायमाला जेव्हा आपण कॅम्पिंग केलेली तेव्हा इकडे, मागच्या टायमाला जेव्हा आपण कॅम्पिंग केलेली तेव्हा इकडे दगड वगैरे लावलेली, इकडे काटे वगैरे आहेत आणि आतमध्ये जागा आहे ना, एकदम स्पेशल जागा आहे. तर इथेच आपण आज फुल नाईट कॅम्पिंग करणार आहोत, मी आणि कैलास. तर पहिला जेवण बनवूया, भरपूर भूक लागले. तर सगळ्यात आधी आहे ना, म्हणजे जेवणाची तयारी करू, कारण एवढी भूक लागली ना, भरपूर भूक लागले. त्याच्यामुळं आहे ना, पटापट आपण इकडे जेवण बनवायची तयारी करू. पाऊस स्टॉप झालाय, त्याच्यामुळे आपण चूल वगैरे बाहेरच पेटवू ना कैलास?
हो.
जबरदस्त. मस्त पैकी ना? लगेच भात पण तयार झाला ना.
पण दसऱ्यामध्ये देवीचे पाय पडतात तेव्हा <laughs> पकडतात, त्यामुळे असं वाटतं.
मस्त बघा, भाताला उकल आलाय. भात आहे ना पटकन झाला आपला. लप आपण तिकडे वरती लावलाय मस्त पैकी. लप आहे ना तिकडे वरती लावलाय बघा मस्त. मस्त आहे ना इकडं सगळं धुवून घेऊ.
चला, मस्त आहे ना, इकडं कांदा कटिंग करून घेऊ. भात रेडी झालाय मस्त. तिकडे दिसतो कैलास पेटवतोय, तरी पण आपण छत्री वगैरे काय नाही आणलंय, रेनकोट वगैरे आपल्याकडे काहीच नाही. तर आपल्याकडे राहण्यासाठी जागा आहे फक्त मस्तपैकी सेम एकदम. तर पाऊस जास्त वाढला तर कैलास आतमध्ये पेटवायची ना चूल?
हो, नंतर आतमध्ये पेटवू.
चल. चला, आपले फ्राय पॅन पण त्याच्यावरती ठेवले. बघूया, पाऊस तर चालू आहे बारीक बारीक, हा बघा तुम्हाला दिसतो पाऊस. त्याच्यामध्ये आपल्याला जेवण बनवायचं आहे. इतकं मस्त पेटले, पण पाऊस असा जर चालू राहिला तर सगळे वांदे होतील. पाऊस वाढणार आहे.
पाऊस वाढतो.
वाढते. आपण आहे ना इकडे कांदा टोमॅटो सगळा कटिंग करून झालाय. पहिले आपण पटापट खेकडे बनवूया. खेकडे बघूया. पाऊस आहे ना, पाऊस वाढला पाऊस. आणि खेकडे मस्त पैकी मोडून घेऊ. आली बघ, नाही, आली बघ. पण साफ करून घेऊ. जेवढे आपल्याला खेकडे मिळाले ना तेवढे मस्त इकडे साफ करून घेऊ. आज जे आपल्याला खेकडे मिळाले ते आपण मस्तपैकी साफ करून घेतलेत. तर चल बनवूया. चला, इथे टाकू आपण मस्तपैकी मिरची. मस्तपैकी हळद टाकू आपण.
कैलास कुक. मस्त आहे ना इकडे बघा, इकडे तयार होत आहेत. तर आपण मीठ टाकूया याच्यामध्ये. इकडे आहे ना मस्त आपला खेकड्यांचा रस्सा तयार झालाय. तर टाकू आपण मस्त की कोथिंबीर. तर इकडे मस्त आपला खेकड्यांचा रस्सा तयार झालाय. भूक भरपूर लागली. चला इकडे ना खेकड्यांचा रस्सा एकदम तयार झालाय, पटकन खाऊया आपण. जबरदस्त झाला एकदम. हे बघा अंगडे वगैरे आहेत ना परफेक्ट शिजलेत. चला खायला बसूया. मित्रांनो जेवायला बसूया. भरपूर भूक लागली ना कैलास?
हो.
आता भरपूर भूक लागली. कैलास तुला पाहिजे तेवढा घे, भरपूर घे, अजून जेवढी भूक असेल तेवढा घे. मी थोडासा घेतो. भरपूर भूक लागली मित्रांनो, जेवण घेऊया पटापट नाही. एकदम जबरदस्त झाला. या मित्रांनो जेवायला.
चम्मच विसरलो.
हो घे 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 घे, सगळं घे,
मला काय सगळं
घे सगळा. तर जंगला ठिकाणी आपण असे नाईट कॅम्पिंग केले. कुत्रा होता ना सोबत, कुत्रा पालाला. हा कुत्रा आहे ना इकडून असा, ही जो वाट आहे इकडं पलीकडं, तिकडून कुत्रा आहे ना डायरेक्ट घरीच गेला संध्याकाळच्या टायमाला.
आला. हो,
नाही कैलास?
हो.
तर चला जेवण कैलास बघ कसं झालंय पहिला.
एवढा टाइम थांबू शकत नाही मी आता, मला भूक लागली.
<laughs> जाम भूक लागली ना.
हो
मस्त आलाय जबरदस्त.
हो.
चला जेवून घेऊया पटापट. आंगडे आहेत खेकड्यांचे ते. या जेवायला मित्रांनो. रात्रीचे मला वाटतं आता 10:30 वाजले असतील. जबरदस्त आहे, चांगलं झालंय.
आणि हे खेकडे आहेत ना, ह्या टायमाला पण एकदम चविष्ट लागतात, पण ह्या टायमाला भरपूर पोकळ असतात, म्हणजे पाहिजे तसे भरलेले नसतात. नाही रे, तरी पण आहेत रे भरलेले. हे बघा, चांगलेच भरलेले आहेत. झाला खायला जेवण? बघा, अजून तिकडे जेवतोय. काय कैलास?
हो, जेवतोय अजून.
पाणी पण मस्त आहे ना, नॅचरल पाणी.
थंडगार आहे.
बघा, मस्त भरपूर काळोख झाला. त्यामुळे त्याला कमीत कमी त्याला मित्रांनो 11 वाजले असतील ह्या टायमाला. पाऊस गायब झाला, एक बारा आहे ना. कारण जेवण तर आहे ना एक नंबर झाले ना कैलास?
हो.
जेवण जबरदस्त झालेला खेकड्यांचा. आणि हे खेकडे कसे आपण डोंगरातले खेकडे आणि शेतातले खेकडे म्हणजे फरक असतो भरपूर. तर आपण डोंगरामध्ये येऊन जे झिरपाट असतो म्हणजे व्हाल असते, त्या व्हालाला येऊन खेकडे पकडले आणि जबरदस्त झालेली. कालवण तर एक नंबर होता. तर चला, झोपतो मित्रांनो, भरपूर झोप आले कारण वाजले भरपूर, कमीत कमी 11:30 वाजायला आले. चला, बाय, गुड नाईट.